ही आवडते मज मनापासुनी शाळा, लाविते लळा ही जशी माऊली बाळा, जशी माऊली बाळा. मुलांना आणि आम्हाला सर्वांनाच या शाळेचा लळा लागला. कारण दिवसातले जवळपास 7 तास आम्ही इथेच तर असायचो. त्यामुळे या जागेशी, इमारतीशी एक भावनिक बंध तयार झाला. निरोप किंवा स्थलांतर हा शब्द तसा नवीन नाही. त्यात आम्हा मुलींच्या वाट्याला हा जरा जास्तच येतो. शिकताना घरातून हॉस्टेलकडे, लग्नानंतर माहेरहून सासरी असा अनेकदा. यानिमित्त दोन शब्द. 11 ऑक्टोबर 2012 या दिवशीपासून जन्मभूमीतून कर्मभूमीकडचा माझा प्रवास सुरू झाला. शाळेला हजर होण्यासाठी वडिलांसोबत कर्मवीर भाऊराव पाटील प्राथमिक विद्यालय, कोपरगाव या ठिकाणी मी आले. अनेक आशा, स्वप्न मनात होते. सांगितलेल्या पत्त्यावरून गोदाम गल्लीकडे पाठीमागच्या बाजूने आम्ही आलो. पाठीमागच्या बाजूने त्यावेळी शाळेचा बोर्ड नसल्याने समोरच्या दुसऱ्या शाळेत आम्ही सरळ पोहोचलो. समोर मोठी इमारत, मैदान पाहून छान वाटले. नंतर समजलं की माझी शाळा तर ही नसून शेजारी आहे. शाळेत प्रवेश केला तर अगदी गोडाऊनमधली शाळा पाहून आश्चर्य वाटलं. शाळेची इमारत, वर्ग पाहून, त्यांची अस्ताव्यस्त अवस्था पाहून जरा वाईट वाटलं. पण खरंच इथेच काहीतरी करण्यासारखं आहे या विचाराने मी काम करू लागले. येथे ज्ञानाचे धडे देता देता जीवनाचे अनेक चांगले वाईट धडेही मला शिकायला मिळाले.
आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक
लहान मुलांचे निरागस प्रेम, पालकांचे व सर्व शिक्षकांचे सहकार्य यामुळे या शाळेत मी रमून गेले. या शाळेत जवळपास बरीच मुले मजुरी करणाऱ्या पालकांची असल्याने कर्मवीर अण्णांनी गरिबांच्या मुलांसाठी चालू केलेल्या शाळेतच आपण आहोत हे सतत मनोमन वाटत राहिलं. या शाळेला इमारतीवरून जर कधी कोणी नाव ठेवलं तर मनाला अनेकदा वाईट वाटायचं.
जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो.
आई अडाणी असो की सुशिक्षित, ती मुलांसाठी सर्वोत्तम आणि प्राणाहून प्रियच असते. त्याप्रमाणे आम्ही रोज इथे स्वतः घडत आणि मुलांना घडवत असल्याने आम्हालाही नेहमीच प्रिय ठरली. म्हणूनच की काय, शाळेची इमारत
मुला मुलींची आणि सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी.
अशी असली तरी मुले रोज परिपाठात गाणं गातात. शाळा आमची आहे किती छान, आम्ही रोज शाळेला येणार, आम्ही रोज शाळेला येणार. आजपासून नवीन शाळेत या शाळेचे स्थलांतर होत आहे. परंतु या जागेच्या आठवणी सतत मनाला सुखावून जातील. या सुखदुःखाच्या संमिश्र भावनांना शब्दात मांडण्याचा हा छोटासा प्रयत्न.
पण तेव्हाची
धन्यवाद.